हाय मैत्रिणो, ज्योती लाईफस्टाईलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. बघा, आज आहे भोगी आणि मी आज गेली होती बांगड्या भरायला बाहेर. बांगड्या बघा भरून घेतली आहे, कारण हिरव्या कलरच्याच बांगड्या भरली, कारण माझ्या पहिल्या पण हिरव्याच कलरच्या बांगड्या होत्या. जुन्या बांगड्या सगळ्या वाढवल्या आणि दुसऱ्या बघा छान मस्त भरल्या. हिरव्या कलरच्या खूप छान भेटल्या मला पण बांगड्या, कारण मला कलरच्या वेगवेगळ्या बांगड्या डिझाईनच्या नाही आवडत, कारण मला हिरव्याच बांगड्या आवडतात, दुसऱ्या कुठल्याही नाही आवडत. ड्रेसवर साडीवर काही जरी म्हटलं तरी मला हिरवीच बांगडी असते माझ्या हातामध्ये, तुम्ही बघितलंच असेल, कारण वेगळ्या मला बांगड्या आवडतच नाहीत. त्यामुळं बघा फायनली खूप छान बांगड्या भरल्या आणि तिथून आजू बरीच खरेदी करायची होती, कारण भोगीसाठी भाज्या पण खरेदी करायच्या होत्या मला. भाज्या घेतल्या, खण घेतलं आणि बरीच काही छोटी मोठी खरेदीचा व्हिडिओ आपल्याला उद्याच्या व्हिडिओमध्ये नक्कीच बघायला मिळेल. व्हिडिओ आवडला तर लाईक करत जावा, शेअर करत जावा. तुझी मम्मी पण बघा सोबत होती, तिला पण बांगड्या घ्यायच्या होत्या आणि तिला बोरनाळसाठी तिला पण काही सामान खरेदी करायचं होतं. आणि दीदीसाठी बघा, दीदी नेल पेंट बघत होती, नेल पेंट पण घेतलं तिनं, 2-3 काढल्या होत्या त्याच्यामधल्या. आणि तिथून आम्ही बघा आता पुढं आलो, तिथं थोडी आईस्क्रीम खाल्ली, कोणी दीदी आईस्क्रीम खाल्ली नाही, मीच आईस्क्रीम खाल्ली आणि ह्यांनी कोल्ड कॉफी पिली. परत मी इथं खण घ्यायला आली बघा. मग त्या म्हणायला लागल्या, बाई आम्ही उद्या पण उद्याच्या व्हिडिओमध्ये तुमच्या आम्ही पण दिसणार आहे बाई, खूप भारी वाटेल, मग आम्ही पण दिसतोय हां, आम्ही तुमचे व्हिडिओ बघतो, खूप छान असतं असे म्हणायला लागल्या. पण खूप भारी वाटलं. आणि गणपतीच्या मंदिरात गेलो, तिथं दर्शन घेतलं आणि काही अजून खण राहिले होते अन्वितासाठी घ्यायचे, चिवच्या मम्मीला घ्यायचे होते. परत आम्ही परत तिथंच आलो, परत तिथं खण खरेदी केले. आजचा मिनी ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा आणि फुल ब्लॉग माझा उद्या येईल, नक्कीच बघा. बाय.